नायलॉन मांजावर बंदी असतानाही सर्रासपणे दरवर्षी विक्री होत असताना या वर्षीही पाच जण गंभीर जखमी झालेले असताना प्रशासनही आता कुठे ॲक्शन मोडवर येत आहे. गेल्या आठवड्यात शहरात नायलॉन मांजा विक्री करणाऱ्यांवर पोलिसांनी धडक कारवाई करत मांजा जप्त केला. यानंतर येवला शहर पोलिसांनी शांतता समितीची बैठक बोलवण्यात आली होती. या बैठकीदरम्यान निर्णय घेण्यात आले आहेत. आता प्रशासन आणखीन ॲक्शन मोडवर आले आहे. नायलॉन मांजा वापरणाऱ्या पतंगप्रेमींवर आता ड्रोन कॅमेरानं नजर ठेवली जाणार असून पालकांवर कारवाई करण्याचा इशारा प्रांत बाबासाहेब गाढवे यांनी दिलाय. नायलॉन मांजा विक्री आणि वापर करणाऱ्या पतंगप्रेमींवर प्रशासन आता ठोस कारवाई करणार आहे. सहा जानेवारी रोजी शहरातून महसूल, पोलीस, पालिका प्रशासन यांच्या वतीने नायलॉन मांजाचा वापर आणि विक्री विरोधात रॅली काढण्यात येणार असून या रॅलीत समाजसेवी, नागरिक संघटना, विद्यालयीन विद्यार्थी, शिक्षक सामील होणार आहेत. नायलॉन मांजा ज्यांनी खरेदी केला असेल त्यांनी वापरू नये यासाठी प्रशासन सज्ज झालं असून या जीवघेण्या मांजामुळे नागरिकांचा आणखी जीव जाऊ नये व गंभीर जखमी होऊ नये, पक्षी आणि प्राण्यांचे जीव सुरक्षित राहावे हा हेतू प्रशासनाचा आहे. प्रशासनाच्या वतीने दररोज तीन ड्रोन कॅमेरानं सहा जानेवारीपासून नजर ठेवली जाणार आहे, अशी माहिती प्रांत बाबासाहेब गाढवे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे. D S four Marathi न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
मकर संक्रांतीच्या निमित्ताने येवलामध्ये पतंग उत्सवाची फार मोठी परंपरा आहे. मात्र गेल्या काही वर्षांपासून यामध्ये नायलॉन मांजासारखा मांजाचा वापर मोठ्या प्रमाणात होत असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी नागरिकांना दुखापत झालेली आहे. त्याचबरोबर या मा नायलॉन मांजामुळे पशुपक्ष्यांनाही मोठ्या प्रमाणावर दुखापत होऊन जखमी होऊन मृत पावल्याचे दिसून आले आहे. या नायलॉन मांजाविरोधी मोहीम येवला नगर परिषद त्याचबरोबर शहर पोलीस स्टेशन येवला यांच्या वतीने राबवण्यात येत आहे. यामध्ये शांतता समितीची बैठक घेण्यात येऊन मोठ्या प्रमाणावर जनजागृती व प्रबोधन करण्यात येणार आहे. त्याचबरोबर या मांजाच्या वापरासंबंधात ड्रोनद्वारे नजर ठेवण्यात येऊन त्यामध्ये वापर होत असल्याचं आढळून आल्यास संबंधितांविरुद्ध त्यामध्ये लहान लहान मुलं असल्यास त्यांच्या पालकांविरुद्धसुद्धा कारवाई करण्यात येणार आहे. त्याचबरोबर नायलॉन मांजाविरोधी जनजागृती रॅली सोमवार दिनांक सहा जानेवारी रोजी येवला शहरामधून रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याद्वारे आपल्या माध्यमातून मी सर्व येवलाकर वासियांना नम्रतापूर्वक विनंती करतो की आपणही या मोहिमेत सहभागी व्हावं आणि नायलॉन मांजा वापरास प्रतिबंध करावा, स्वतःही वापरू नये आणि दुसरा कोणी वापरत असेल तर त्याला आपण सौजन्यतापूर्वक समजून सांगावे. याशिवाय आपण पोलीस स्टेशनला व नगरपालिकेला यासंबंधीची सूचना दिल्यास आपले नाव आणि मोबाईल नंबर गोपनीय ठेवण्यात येईल व संबंधिताविरुद्ध कारवाई करण्यात.